माझ्या आईला आणि बाबांना राष्ट्रीय पुरस्कार काय आहे हेही माहीत नव्हतं गं. माझं जे गाव आहे ना, ते माणदेश, मानपट्टा ज्याला म्हटलं जातं, की तो एवढा फेमस आहे की तिकडे सांगली जिल्ह्यामधलाच तो एक भाग असूनसुद्धा ज्यावेळी सांगलीमध्ये महापूर असतो, दोन दोन मजले पाण्याखाली जातात, तेव्हा माझ्या आटपाडीमध्ये, म्हणजे मी जिथे माझं गाव आहे तिथे पाण्याचा एक थेंब नसतो आणि टँकर चालू असतो आठवड्याला एक.
बापरे!
अशा भागातनं मी आलेलो आहे. सो म्हटलं ना की माझ्या आईवडिलांनी 72चा दुष्काळ एवढा चांगला कोळून पाहिलेत की त्यांना ते म्हणजे काय तळ्यांवरती दगडं रचण्याची कामं पासून करून मग तिथेच कष्ट करतोय, तर मग शहरात यावं हे नशीब का होईना, तेव्हाची त्यांची परिस्थिती होती, त्यांना सोडावं लागलं, यावं लागलं, मुंबईत आले, मिल कामगार झाले. पण ह्या सगळ्यात त्यांनी आहे ना ते जगत राहिले आणि नुसतं आपल्या पोरांना घडवायचं आहे म्हणून त्यांनी आयुष्य झिजवलं. माझ्या आईने पहिला पिक्चर जर कुठला बघितला असेल तर तो माझा चित्रपट होता, तो पण दुसरा. माझा दुसरा चित्रपट कौल मनाचा हा चित्रपट होता, जो तिने थिएटरमध्ये जाऊन पाहिलेला पहिला चित्रपट होता.